जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचा डंका, बारापैकी आठ झेडपीत भाजपचं वर्चस्व, शिवसेना दोन तर राष्ट्रवादीकडे दोन जिल्हा परिषदा. एकहाती जिल्हा परिषदेत महाविकास आघाडीला एकाही महापालिका महा जिल्हा परिषदेत सत्ता नाही. पंचायत समितीमध्येही भाजपच नंबर वनचा पक्ष, भाजपचे चारशे पेक्षा जास्त उमेदवार विजयी. भाजप हा शहर, निमशहर आणि ग्रामीण भागात नंबर वन पक्ष, विरोधी पक्ष फक्त माध्यमात दिसतो, जनतेत नाही. जिल्हा परिषदांमधल्या विजयानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा. सिंधुदुर्गात झेडपी आणि पंचायत समितीमध्ये राणे ब्रँडची हवा. झेडपीच्या पन्नास पैकी एक्केचाळीस जागांवर महायुती विजयी, तर पंचायत समितीच्या शंभर पैकी सत्याऐंशी जागी महायुतीचा विजय. रत्नागिरी जिल्हा परिषदेत शिवसेनेची एकहाती सत्ता, छप्पन्न पैकी चाळीस जागा जिंकत जिल्ह्यात यश. रत्नागिरीत भाजप चार, ठाकरेंची शिवसेना सहा आणि राष्ट्रवादी पाच तर मनसेला एक जागा. सोलापुरात राष्ट्रवादीचे उमेश पाटील आणि त्यांचे बंधू संतोष पाटील दोघांचाही पराभव. भाजपच्या राजन पाटील यांनी पुन्हा थोपटले दंड. मोहोळ तालुक्यात भाजपला दणदणीत यश. सोलापूरच्या माळशिरसमध्ये आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते भाजपकडून विजयी. उत्तम जानकरांचे पुत्र जीवन जानकर पराभूत. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनाही धक्का. सुनबाईंच्या विजयानंतर शहाजी बापू पाटील यांना अश्रू अनावर. सांगोला पंचायत समितीवर शहाजी बापू पाटील यांच्या सुनबाई राणी पाटील विजयी. सुनबाईच्या विजयानंतर आमदार सदाभाऊ खोत यांचाही जल्लोष. मोहिनी खोत बागणी जिल्हा परिषद गटातून विजयी. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांना पराभवाचा धक्का. भाजपच्या मनीषा पाचंगे यांनी चारली धूळ. सोशल मीडियावर प्रचंड क्रेज असणाऱ्या निर्मला नवले होत्या राष्ट्रवादीच्या उमेदवार. सुनेच्या विजयानंतर राष्ट्रवादीच्या देवराम लांडे यांचा थेट लंगोटमध्ये जल्लोष. पुण्याच्या जुन्नरमध्ये देवराम लांडे यांच्या सून मोनाली लांडे विजयी. पनवेलमधील विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उन्माद. पनवेल मतदान केंद्राबाहेर पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा. भाजप कार्यकर्त्याने पोलिसांची कॉलर पकडली. श्वसनाचा त्रास झाल्यामुळे शरद पवारांवर रुबी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. पवारांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची डॉक्टरांची माहिती. तर रुग्णालयात गर्दी करू नका, रोहित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन.
त्रिभाषा धोरणासंदर्भात नरेंद्र जाधव समितीकडून राज्य सरकारला अहवाल सादर. इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जावी की नको याबाबत अहवाल तयार. लवकरच अहवाल मंत्रिमंडळासमोर ठेवला जाणार. उद्यापासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात. बारावी परीक्षांसाठी कॉपीमुक्त अभियान. ड्रोन सीसीटीव्हीद्वारे परीक्षा केंद्रांवर राहणार करडी नजर. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये कुडाळ स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड. अप आणि डाऊन मार्गावरील रेल्वेची वाहतूक विस्कळीत. गाड्या सुमारे चार ते पाच तास उशिराने. मुंबईतील विलेपार्ले पूर्वमध्ये सुविधा पर्ल इमारतीच्या वरच्या मजल्यावर आग. आगीत व्यावसायिक जितू सत्रा यांच्या वहिनीचा मृत्यू. जितू सत्रा यांच्या मुलीचं उद्या होतं लग्न. सिंधुदुर्गाच्या आंगणेवाडीमध्ये भराडी देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती. भराडी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातून लाखो भाविक दाखल.